आई, काय बनवा लागते स्वयंपाकात आता?
स्वयंपाकात काय पाय ना तुझ्या मतानं काय बनवायचं आहे तर. हा काय काय आहे भाजीपाला?
भाजीपाला काय, वाद्याच्या शेंगा आहे, भेंड्या आहे आणि सोयाबीनच्या शेंगा आहे, तर काय बनवू मग?
अमाय हो हो, सोयाबीनच्या शेंगा आहे ना, तर एक काम कर ना मग, शेंगा चिमून जाईन ना, तर आमटी बनव ना मस्त. हा सोयाबीनच्या दाण्याची आमटी बनव.
बरं ठीक आहे, नाही आमटी बनवतो आणि पोळ्या बनवा लागन आमटी बरोबर. पोळ्या बनवू का तुम्ही भाकरी बनवा?
भाकरीच बनव ना, भाकरी चांगल्या लागते. तर आपल्यासाठी भाकरी बनवा, गण्यासाठी आणि लक्ष्मीसाठी दोन पोळ्या बनवून घेजो आणि थोडासा भात.
बरं बरं ठीक आहे ना, बनवतो मग.
बरं ठीक आहे ना, तर एक काम कर, शेंगा आणून दे माझ्याजवळ, मी बसल्या बसल्या दाणे काढून देतो. आण मग.
ठीक आहे, नाही आणून देतो. आई काढू लागू काय दाणे?
राहू दे ना, काढतो ना मी, बसल्या बसल्या काढून घेतो. कर ना तू बाकीचे कामं कर.
ठीक आहे. रुपा, आता आणले फुलं गेलं तोडून आरती वारती झाल्यावर? हो, आता दिसले फुलं तर घेऊन आली, संध्याकाळी कामाला येईन ना मग. दुपारी राहते नाही राहत, बकऱ्या खाते, लेकरं वेकरं तोडते, कोणी घेऊन जाते, त्याच्यानं म्हटलं तोडून ठेवून द्या. हो ते आता सगळे जणी कामोकामीच राहते, कोणाला टाइम भेटते नाही भेटत, त्याच्यानं आणून तर ठेवाच लागते. नाही तर काय मग, त्याच्यानं म्हटलं मला फुलं दिसले मस्त तर घेऊन आली. चांगलं काम केलं ना घेऊन आली तर. काल गेली होती तू शांता काकूच्या भेटीला? हो गेली होती ना मी, घरी गेली होती, बसले 5 मिनिट आणि येऊन गेली मग. मला वावरात जायचं होतं तर. हा काय आल्या होत्या ना काल काकू, इथं आल्या होत्या देवीजवळ, बसल्या 5-10 मिनिट आणि मग घरी गेलो. घरी मग गोष्टी गोष्टी केल्या, चहा गी पेलो आम्ही बी, प्रीतीताई मी आणि चंद्रकला काकू होत्या. हा काय कोणाच्या घरी, तुझ्या घरी? नाही नाही माझ्या घरी नाही, शांता काकूच्या घरी गेलो होतो. चला म्हणे आता घरापर्यंत जाऊनच राहिला घरी तर चहा गी प्या म्हणे आणि जा म्हणे मग कामाले डब्बा गिब्बा बांधून. हा काय बरी आहे ना आता तब्येत? हो हो आता बरी आहे ना, आता बोलते, घुमणं फिरणं, आता ठीक आहे तब्येत गिब्येत. जा लागन मग आता, येईन भेटून. हो ये जो. चल मग मी बी हे फुलं ठेवून देतो इथं देवीजवळ आणि जातो. ठेवून दे. मावशी, हा मावशी.
ये व रुपा, ये घरात.
काय चालू आहे मावशी?
काही नाही बा, दाणे काढून राहिले, आमटी बनवतो म्हटलं सोयाबीनच्या दाण्याची, तर दाणेच काढणं चालू आहे. ये ना बस.
काल आली होती मावशी मी घरी, तुम्ही बाहेर गेल्या होत्या.
हो सांगत होती ना बबिता, आई म्हणे रुपाताई आली होती म्हणे तुमच्या भेटीले, आत्ताच गेली म्हणे.
हो या म्हटलं शांता मावशीला भेटून, तब्येत पाणी कशी काय आहे तर आता बरी आहे तब्येत.
हो हो, ठीक आहे ना, चांगलं वाटून राहिलं आता मले कालपासून.
हा काय चांगलं आहे ना.
आज घरीच आहे रुपा?
हो मावशी, घरीच आहे. जा लागन वावरात दुपारी, घुमत फिरत जाच लागते ना. आता माल पाणी आहे तर राहा लागते वावरात. आता सोयाबीन आहे, भुईमुंग आहे, बरबटीच्या शेंगा आहे तर राहाच लागते.
हो हो, मी बी आज वावरात जाईन. लय दिवस झाले गेली नाही, तर जाऊन पाहीन बाप्पा कापसाच्या बोंड्या गिंड्या कसे काय आहे तर.
चांगली आहे ना पराठी तुमच्या वावरातली? हा पाट्या गिट्या मस्त आहे, बोंड्याही मस्त पकडले.
हा काय, हा तू जातं तर तुला माहीत आहे आता, तिथूनच जातं माया वावराजवळून तर.
हो पराठी की चांगली आहे ना तुमच्या वावरातली, मस्त फुलं पात्या बोंड्या. हा पराठी की चांगली आहे, रोग नाही ना काही नाही.
चांगलं आहे ना बापा.
पाहिजा म्हटलं, कायले जाता वावरात? हा एक तर तुम्हाला बरं नाही वाटत, आता बरं वाटून राहिलं तर वावरात जातो वावरात जातो. करून घ्या आराम मस्त अजून 2-4 दिवस, मग काय जाणंच आहे वावरात.
हो ते तर आहे, पण आता लय दिवस झाले तर येतो म्हटलं घुमून फिरून.
पाहिजा तुमच्या मतानं, पण माझ्या मतानं तर जाऊ नका अशी म्हणत होती मी.
काही नाही होत आता, बाकी सगळं ठीक आहे.
हो मावशी, सगळं ठीक आहे ना. बरं करा मग दाणे दाणे काढा, आमटी बनवा.
हो आता आमटी आणि ज्वारीच्या भाकरी बनवन म्हणतो.
हा बनवा ना बनवा, मस्त लागते. मला या ना लागन आज वावरातून शेंगा तोडून.
हो ना, नवारीचे भेट्टे खावाले तर खाऊन घ्या लागते. आता काय सोयाबीन बी सोंगाले चाली ना.
हो आता ह्या 8-15 दिवसात सोयाबीन सोंगाच लागते ना.
नाही तर काय मग, आता तोपर्यंत खाऊन घ्या, कधी आमटी, कधी दाण्याची भाजी, तर कधी चटणी, हा खाऊन घ्या.
हो हो चाल मग मावशी, घरी जातो मी.
आली बी आणि चालली बातच, बसतही नाही.
हा झाली ना आता तुमच्याशी भेट, हा बोलणं झालं, तुम्हाला पाहिलं मी ना डोळ्याभर. हा आता चांगलं वाटून राहिलं का बरी आहे बा मावशीची तब्येत म्हणून. हा आता मस्त घरी जातो, कामं गिमं करतो आणि दुपारी मग वावरात.
हो हो बाई, जाय मग, जायले काले कामं गिमं कर, येत जाय घुमत फिरत.
येतो ना मावशी, टाइम गिम भेटला मला तर येऊनच जातो मी घुमत फिरत. ठीक आहे मग येतो.
हो हो. काय पाहिजे हो तुम्हाला? भाजी देऊ का पोळी देऊ?
काही नाही पाहिजे, पहिले ताटात तर संपू दे, संपल्यावर घेतो मी.
बरं करा ना तर मग जेवण, किती वेळचे बसलेच आहे, जेवण करा. हा काऊन भूक नाही काय तुम्हाला? का कुठं पार्टी वार्टी आहे?
नाही नाही दारा, आता कायची पार्टी, आता पार्ट्या वाट्या करून काय, नवरात्र चालू आहे ना.
हो तेच म्हटलं, पार्टी वार्टी नका करत जाऊ, मी उपवास करतो माहीत आहे ना तुम्हाला. हा तर हे काय आहे ते खाणं पिणं बंद ठेवा, आता दसरा होऊ द्या.
अरे हो समजते मले, आता नवरात्र चालू आहे तर पार्ट्या वाट्या नाही करत, बंदच आहे पार्ट्या.
हा काय तर कुठं चालले मग तुम्ही तयारी गियारी करून? हा कुठं चालले म्हटलं?
कुठं नाही, येतो म्हटलं देव्या गिवा पाहून तर चाललो माझ्या मित्राबरोबर.
हा काय चांगलं आहे ना, जाणं मित्राबरोबर जात जा. मले नका नेऊ एखाद्या दिवशी का चाल बा आपण जाऊ लेकरायले घेऊन म्हणून. हा मले तर दाखवत जावं देव्या, तुम्हीच तुम्ही जाता.
अरे तर तुनं म्हटलंच नाही धारा क मले बी येवाचं आहे म्हणून. हा नाही तर नेलं नसतं काय तुले? म्हणतच नाही तू. आता मी चाललो तर म्हणतं मले घेऊन नाही चालत काय. आज राहू दे, आज मी मित्राबरोबर जातो, उद्या गिद्या चाललो जाऊ मग आपण चौघही जण.
अन आई घेऊ नाही तर आपण जाऊ तर आई म्हणून मला नाही नेत म्हणून धाराले घेऊन जाते.
पाहू ना, आई जर येतो म्हणन तर मग ॲटोतच जा लागन, गाडीवर नाही जमत ना मग. हा तुम्ही दोघी जणी, मी लेकरं, हा गाडीवर नाही जमणार ना 4-5 जण.
नाही गाडीवर नाही जमत, मग ॲटोतच जा लागन आपल्याला.
चाललो जाऊ ना, काय होते मग. हा आई येईन तर आईले पाहायले भेटन देव्या, तशी ते कुठं जात नाही, घरी घरी राहते न वावरात जाते, तर आईले घेऊन जाऊ मग आपल्या बरोबर.
हो तसंच करू, आई संग बोलतो मी संध्याकाळी, काय म्हणते आई तर येतो म्हणून तर आईले घेऊन जाऊ, नाही तर मग गाडीवर मग आपण चौघच जण जाऊ.
हो अन काही आणा लागन काय केळं गिळं तुमच्यासाठी? हा सांगून दे, घेऊन येईन संध्याकाळी येता येता.
नाही केळं गिळं कायले पाहिजे, कालच तर आणले तुम्ही, किती आणता? हा आता नका आणू, लेकरायले सर्दी वर्दी आहे, आणत नका जात जाऊ जास्त.
लेकरासाठी नाही, आता उपवास आहे ना तुले, त्याच्यानं म्हटलं. हा केळं सेब काही आणायचं असन तर सांगून देजो.
नाही हो कायले आणा लागते आता, साबुदाणा तर मी बनवूनच राहिली अन दूधही आहे सकाळसाठी.
बरं ठीक आहे ना, तुया मतानं जेव्हा लागन तेव्हा सांगजो, घेऊन येईन.
हो हो करा ना जेवण करा.
अन हे म्हणत होतं, लावला होता काय बाईले फोन?
नाही मी ना तर नाही लावला ताईले फोन, आईचं काय माहित बा आईनं गी लावला असन तर. काहून काय म्हणत होते?
काही नाही, आता कशा म्हणत होतो मी मामीजीची तब्येत.
चांगली आहे ना आता, बरी आहे, कालच तर बोलली आई.
हा हो काय, पाहा लागन आज जर टाइम भेटला तर जाईन मी बाईच्या घरी घुमत फिरत, या लागन भेट घेऊन.
जा जा ना, चालले जा जा घुमत फिरत.
हो जा लागन. शांते झोपली काय?
नाही हो लोटली आहे. आले काय तुम्ही वावरातून?
हो आलो ना. जेवण झालं तुझ्या कव्हाच आहे?
वाचच आहे ना, तुमचीच तर वाट पाहत होती, थांबली मी. बबिता म्हणे आई जेवण करून घ्या, जेवण करून घ्या. मी म्हटलं येऊ दे म्हटलं, यायले करण म्हटलं संग मग, चला मग करून घेऊ.
कायले वाट पाहा लागते शांती, एक तर तुले बरं नाही वाटत. हा मस्त जेवण करून घेत जाय, स्वयंपाक झाला म्हणजे, अन औषध गोळ्या घेऊन आराम करत जाय.
जेवण करायला मन नाही होत हो.
करत जाय ना, मन नाही होत, मन नाही होत. हा जेवण नाही करशील तर ताकद कशी काय येईन मग अंगात? हा तंदुरुस्त कशी काय होशील? जेवण करत जाय थोड्या थोड्या वेळानं, तेव्हा तुले चांगलं वाटन. चाल मग जेवण करून घेऊ.
हो हो चला.
काय शांती, कायची भाजी बनवली?
काहून दिसून नाही राहिलं काय तुम्हाला? कायची भाजी बनवली म्हणता? हा समजून नाही राहिलं काय कायची भाजी होय तर खाऊन राहिले तरी?
समजते ना मले काय खाऊन राहिलो काय नाही तर. हा समजून राहिलं मले ह्या 8-15 दिवसापासून काय खाणं चालू आहे तर.
काय खाणं चालू आहे म्हणजे काय खाऊन राहिले तुम्ही? हा गोटे माती खाऊन राहिले का दगड खाऊन राहिले?
नाही काय होय म्हटलं, हे रोज रोज दाण्याची आमटी बनवतो, कधी सोयाबीनचे दाणे बनवतो, हा कधी सोयाबीनची चटणी बनवतो. आता तेच तेच चालू आहे ना 8-15 दिवसापासून, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. हा काहून भाजीपाला आणत नाही काय बाजारातून? भाजीपाला आहे आता वावरात, बरबटीच्या शेंगा आहे, हा चवळीच्या शेंगा आहे, आणता नाही येत काय तोडून?
आणता नाही येत काय? आता तुम्हाला माहित होतं ना का 15 दिवसापासून मला बरं नाही वाटून राहिलं. हा आता सोयाबीनच्या शेंगा आणले होते तुम्ही तर बनवते आमटी. आणि ह्या माझ्या तब्येतीचे आणं तेलकट जास्त तिखट हा पाहिजे नाही, साधा साधा खाना पाहिजे. त्याच्यानं बनवायला लावतो मी तिले साधं साधं, जास्त काही तेलकट काही बनवायला नाही लावून राहिली. खाऊन घेत जा ना मग. हा आता आमटी खावायला भेटते तर अजून 8-10 दिवस खाऊन घ्या, मग काय सोयाबीन सोंगाच लागते.
सोंगा लागते हे बरोबर आहे, पण हप्त्यातून समजा दोन डाव भाजी करत जाय. रोज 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 बोर नाही होत काय? एकच एक खाऊ खाऊ, एकच एक खाऊ खाऊ. आता वावरातच तर किती मोठा भाजीपाला निघते.
हो निघते गिंगते बरोबर आहे, पण आता खाऊन घ्या ना, नवारीचे भेटते खावाले तर खाऊन घ्या, चवना नका करत जाऊ, खाऊन घ्या. उद्या गिद्या सांगन तिले भेंड्या गिंड्या बनवायला लावा.
बरं बनवायला लावजो उद्या गिद्या, पण संध्याकाळी नको बनवजो बा, संध्याकाळी काहीतरी टेस्टी बनवायला लावजो.
काय पाहिजे आता तुम्हाला टेस्टी? हा काय पाहिजे तर सांगा बबिताले. हा पनीर पाहिजे का अजून काही पाहिजे तर?
अरे हो यार शांती, लय दिवस झाले आपण पनीर नाही खाल्ले. हा पालक पनीर तर आणू काय संध्याकाळी मग? हा पनीर घेऊन येतो अर्धा किलो.
पाहिजा ना तुमच्या मतानं घेऊन ये जा, लेकरही खाते आपणही खातो.
हो हो संध्याकाळी मस्त पालक पनीरच बनवायला लावतो मी बबिताले. लय दिवस झाले पनीरची भाजी नाही खाल्ली, हेच चालू आहे सोयाबीन सोयाबीन सोयाबीन.
अव तर खावाले भेटते तर नखरे नाही करा लागत, जे बनलं ते खाऊन घ्या. हा हे नाही बनवलं न ते नाही बनवलं न हेच काऊन बनवलं. हा तुम्ही कनी माजल्यावानी करता, चांगलं चांगलं भेटते का नाही तुम्हाला खावाले? हा तर माजलेपणा करून राहिले तुम्ही.
तसं नाही आहे, मी माजलो नाही, खातो तसं नाही आहे, पण रोज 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 बोर होते ना, एकच एक एकच एक. हा हप्त्यातून एखाद्या वेळेस बनवून घ्या भाजी, एक वेळा नाही तर दोन वेळा लय झालं.
ठीक आहे ना बापा, झालं ना आता, करा ना जेवण. नाही बनवणार आता तुमच्यासाठी भाजी. हा, आम्ही आमटी खात जाईन ना, तुम्हाला देईन भात वात बनवून, तिखट भात नाही तर बेसन, हा नाही तर टमाटरची चटणी, काही बनवून देईन तुमच्यासाठी थोडंसं.
हो, तसं करत जा मग, माझ्यासाठी काही बनवून देत जा. चाल मग जेवण करतो, अजून वावरात जावं लागेल, वानेरं गिनेरं पाहा लागते. आता मस्त कापसाले बोंड्या गिंड्या आहे, तर वानेरही सुधरू नाही देत, बोंड्याही खाते ना, हा तोडते फेकते.
हो हो, वानेरायचाही मोठा त्रास आहे. तर मी येईन म्हटलं वावरात आज.
राहू दे ना, तू काय येतं आता वावरात? हा वावरात येऊन अजून बिमार पडशील, घरीच राह, मस्त आराम कर, काय येऊ नको अजून 8-10 दिवस.
बरं वाटते ना आता मले, लय दिवस झाली आली नाही काही नाही, घरी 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 घरी. येईन म्हटलं घुमत फिरत, पाहा लागन ना तिकडे शेंगा वेंगा लागल्या असन तर घेऊन येईन.
मले सांगून दे ना काय आणा लागते तर, कोणत्या शेंगा आणा लागते, काय आणा लागते.
मीच येतो ना, माया मतान आणन मी. अजून मकई पाहा लागन ना, मकई घेऊन येईन भाजासाठी.
अरे हो शांते, मी म्हणत होतो का मकई उकडलेल्या चांगल्या लागते.
हो, ताजा आणा लागन ना वावरातून तोडून.
हो घेऊन ये जो मग, संध्याकाळी तर माझ्यासाठी काही स्वयंपाक नाही बनवा लागत, मग मस्त उकडलेल्याच मकई खाईन मी पोटभर. मग मले भाजी नाही पाहिजे ना भाकरी नाही पाहिजे.
माहीत आहे मले तुम्हाला उकडलेल्या पोपटीच्या शेंगा आवडते, हा उकडलेल्या भुईमुंगाच्या शेंगा आवडते तुम्हाला हिरव्या, आणि मकई बी आवडते.
मग आवडते नाही तर काय, मग लहानपणापासून खाऊन आहो मी. हा मकईचं सीझनमध्ये मस्त मकई उकडून खातो, भाजून खातो. हा भुईमुगाच्या शेंगा निघाल्या म्हणजे मस्त उकडून किती चांगले लागते, मीठ वीट टाकून. हा पोपटीच्या शेंगा आवडते मले उकडलेल्या. आता ह्या वर्षी आपल्या वावरात पोपटी नाही आहे, ह्या वर्षी खावाले नाही भेटणार, पण मक्का आहे ना, मक्का आणि भुईमुगाच्या शेंगा तेही खावाले भेटते.
हो, खावाले नाही तर काय, आता भुईमुगाच्या शेंगाही भरतच आल्या ना.
हो आता ह्या ऑक्टोबर महिन्यात 15-20 तारखेच्या इकडे उपडालेच येते ना.
हो.
अन हे म्हणत होतो मी, रिंकूचा फोन आला होता, तू याच्यावर लावते तर फोन काही लागून नाही राहिला, तर बाबा म्हणे आईले फोन करायला लाव जा म्हणे मले.
ठीक आहे ना, लावा लागन तिले.
हो लावून पाहिजे, विचारत असन ते तब्येत पाणी कशी आहे काय आहे, त्याच्यासाठी लावला होता तिनं, तर बोलून घेजो.
हो हो, बोला लागन ना, लावा लागन. आता जेवण खावण करून घ्या, लावून तिले आरामात.
ठीक आहे ना.
घ्या मग, गोष्टीच नका करू, जेवण करा आणि लवकर वावरात जाऊ, तिकून लवकर येवाच आहे.
हो तर तू येऊन जाजो ना, मी काय करू घरी येऊन. हा संध्याकाळ 6 वाजेपर्यंत, 6-6:30 वाजेपर्यंत तिथंच राहा लागते मला वावरात. वानेरं कधी येईन काय येईन सांगता येते काय?
ठीक आहे ना, तर तुम्ही थांब जा, मी शेंगा वेंगा पाहीन अन मकई गी पाहीन, तोडताड करून घेऊन येईन.
ठीक आहे ना.
चला मग मित्रांनो, आता मी बी जेवण खावण करतो आणि वावरात जातो. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाईम सायंकाळी 7:30 वाजता. चला मग व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.